नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांना जिंतूर सकल मराठा समाजाचा पाठिंबा म्हणून आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिंतूर शहर मराठा आरक्षणासाठी बंद पुकारण्यात आले होते. नारेबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅली मोंढा परिसर मार्गे घोषणाबाजी करत तहसील कार्यालयावर पोहोचली. जिंतूर बंदला मोठा प्रतिसाद मिळाला. पाहूया आपण मराठा उपोषणास बसलेले माजी सैनिक शिंदे, सुरेखा टाले यांची खास मुलाखत.
उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या समानार्थ पुरा महाराष्ट्र हा बंदच्या अनुषंगाने चालू आहे. गेल्या दोन दिवसापासून परभणी जिल्ह्यात पण बंद आहे आणि आमचे सहकारी माजी सैनिक शिंदे अंकल हे पण इथं उपोषणाला बसलेले आहेत. आज संपूर्ण बाजारपेठेमध्ये जरांगे पाटलाला सपोर्ट करण्यासाठी जिंतूर ग्रामीणमधील शहरातील सर्व मराठा बांधव एक जागी होऊन आज या भाजप शिंदे सरकारचा निषेध करतो. येणाऱ्या काळात जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर हे आज शांततेच्या मार्गाने जे आंदोलन चाललेलं आहे हे कधी काळी तीव्र उग्र आंदोलन दिसेल त्यांना. म्हणून सरकारला विनंती आहे की आमचं जे काय आरक्षण राहिलेलं आहे, आता ज्या काय मंडळीचं आमचं आरक्षण बाकी आहे, हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सगळ्या सोयऱ्याचा कायदा असेल, हे तात्काळ अंमलात आणावे. अन्यथा आता आम्ही तुम्हाला लोकसभेला धडा शिकवलेलाच आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज कितपत एक-, एकजूट झाला आहे हा सगळ्या जगानं बघितला आहे आणि या एकीचं कारण येणाऱ्या काळात दिसून येईल.
सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील तेरा महिन्यापासून आपलं उपोषण आंतरवली सराटीमध्ये चालू आहे. त्यांनी आत्तापर्यंत सहा उपोषण केले. आपल्या पूर्ण शरीराची खळगी करून टाकली, त्यांना उठता बसता येत नाही, तरी पण हे शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि मराठा समाजाचं जे आक्रोश आपल्या अंगावर घेत आहे. आमची विनंती एवढीच आहे बाबा, जे आमचं आरक्षण आहे ते आम्हाला द्या. आम्ही कोणाच्याही ताटातून कोणाचं आरक्षण घेत नाही. आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे. आमचं हैदराबाद गॅजेट तुमच्यापाशी आलेलं आहे, तुम्ही ते हैदरा हैदराबाद गॅजेट देत नाहीत. सातारा संस्थेचं गॅजेट आहे तुमच्यापाशी, ते संस्थेचं तुम्ही गॅजेट देत नाहीत आणि बॉम्बे गॅजेट तुमच्यापाशी आहे, ते तुम्ही सर्व काय असून सनी पण आम्हाला आमचं आरक्षण देत नाहीत. म्हणजे आज एक तरफच्या मराठ्यांना तुम्ही वेठीस धरलेलं आहे. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी जे आपली आट मानलेली आहे, तुम्ही ते सगळे सोयऱ्याची आट तुम्ही मान्य करा आणि जरांगे पाटलाला तुम्ही असं वेठीस धरू नका. आमची एवढीच विनंती आहे, कारण की ते आमचा काळीज आहे. आम्ही त्यांना सोडून सनी काय, आणि जरांगे पाटलाला काही झालं तर आम्ही ह्या महाराष्ट्राला दाखवून देऊ की मराठा काय आहे. त्यामुळं आमची एवढीच विनंती आहे सरकारला की सरकारनं जरांगे पाटलाच्या मागण्या त्वरित हे करावे. आणि या इथं आलेले सर्व बंधूंचं मी आभार मानतो, कारण की अशीच प्रतिसाद तुमचा सदैव राहावं. कारण की जरांगे पाटला प्रत्येक घरातला माणूस, प्रत्येक घरातली महिला जरांगे पाटलासोबत आहे आणि राहिली पाहिजे आणि आली पाहिजे. यासाठी मी सर्वांना विनंती करतो की बाबा भाऊ, आपण सर्वांसाठी लढायलो, आपण एकासाठी नाही. जरांगे पाटील सर्वांसाठी लढायलेत, कोणा एकासाठी नाही. त्यासाठी आपण सर्वजण तन मन धनाने आपण यावं एवढीच विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे पाटील जे दिशा सांगताल त्या दिशेवर आपण चलू, आपण एवढीच मागणी करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सरकार त्या त्याकडे लक्ष देत नाही, तर सरकारने त्वरित जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. त्यासाठी आम्ही जिंतूर बंदची आज हाक हाक दिली होती आणि सरकारने मागण्या मान्य करून म्हणजे समाजावर समाजावर उपकार करावे असं म्हणणार नाही, कारण आपल्या त्या हक्काचं आरक्षण आहे ते द्यावं आणि जरांगे पाटलाकडे दुर्लक्ष करू नये. कारण हे याचा परिचय म्हणजे सरकारला आलेला आहे लोकसभेमध्ये, याचा म्हणजे आम्ही झलक दाखवलेली आहे. जर यावेळेस सरकारनं दुर्लक्ष जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं तर विधानसभेमध्ये मराठा समाज काय आहे हे आम्ही रस्त्यावर उतरून दाखवून देऊ. कारण की आतापर्यंत आमचं आंदोलन शांततेमध्ये आहे. जर आम्ही रस्त्यावर उतरलो आणि सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर त्यांना आम्ही आमचा म्हणजे असली चेहरा जो आहे ते दाखवून देऊ.
त्या कातड्याच्या सरकारला त्या आंदोलनाची आज सातवा दिवस असून देखील कुठल्या प्रकारची दखल या शासनाने घेतलेली नाही. म्हणून येणाऱ्या काळात जर हे आंदोलन उग्र रूप या आंदोलनानं समजा धारण केलं किंवा काही अनुचित प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडला तर याला मराठा समाज जबाबदार नसून याला सरकार आणि प्रशासन जबाबदार राहील असं मराठा समाजाच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली आहे. आणि सरकार मराठा समाजानं मराठा समाजाची ताकद सरकारला दाखवून दिलेली आहे. पण येणाऱ्या काळात जर आमच्या मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सरकारला खूप मोठी किंमत येणाऱ्या विधानसभेमध्ये मोजावी लागेल. याचा सरकारनं गांभीर्याने विचार करावा आणि मराठा समाजाच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात असे मराठा समाजातर्फे सरकारला आम्ही विनंती करतो.
शांत बसा पोरं जरा.